दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील भुवनेश्वर जिल्हा परिषद गटात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. भुवनेश्वर, निवी आणि वरसे या गावातील तरुणांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत वरसेचे माजी सरपंच अमित लक्ष्मण मोहिते यांच्या उमेदवारीची जोरदार मागणी केली आहे. विशेष म्हणजे या मागणीत तरुणांसह ज्येष्ठ कार्यकर्ते आणि नागरिकांनीही एकमुखाने साथ दिली आहे. माजी सरपंच म्हणून मोहिते यांनी गाव पातळीवर केलेल्या विकास कामांची ठसठशीत छाप जनतेच्या मनावर बसली आहे. रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, शेतीसाठी सिंचन योजना अशा अनेक उपक्रमांमुळे त्यांचा लोकसंपर्क आणि कामाची प्रामाणिकता यांची चर्चा सर्वत्र आहे. या मागणीसाठी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपप्रदेशाध्यक्ष मधुकर पाटील यांची भेट घेऊन औपचारिक विनंती केली. तरुण, तडफदार आणि असामान्य नेतृत्व अशी ओळख असलेले अमित मोहिते हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांचे विश्वसनीय आणि आवडते तरुण नेतृत्व मानले जातात. विकास कामांची छाप, भूमिपुत्र असण्याचा अभिमान आणि जनतेचा अटल विश्वास या तिन्ही गुणांमुळे अमित मोहिते हे भुवनेश्वर जिल्हा परिषद गटाचे सर्वात बलाढ्य दावेदार ठरत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येत्या काळात कोणता निर्णय घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
निवडणुका आहेत, तरुण असतील, जुने असतील, सगळे कार्यकर्त्यांना निवडणुकीला आपल्याला संधी मिळावी अशी प्रत्येकाची रास्ता अपेक्षा असते. त्याच्यातून त्यांनी कार्यकर्त्यांनी मागित मागणी केली तर त्याच्यात काय अडचणीचा काय असेल आहे असं काय वाटत नाही.
तर त्याचे वाटत नाही मला.
कारण प्रत्येकाला प्रत्येकजण हा कार्यकर्ता मोठा होण्यासाठी कार्य पक्षामध्ये जागा निर्माण करण्यासाठी झटत असतो.
तो तोला मोलाचा
त्या पद्धतीने त्याची मागणी आलेली असेल तर ती स्वागतार्ह आहे. शेवटी निर्णय घेणारे जे आमचे आहेत ते पक्षाचे प्रमुख माननीय खासदार सुनील तटकरे साहेब आहेत. त्यांच्याकडे ज्या पद्धतीने जे उमेदवार असतील त्यांची सगळ्यांची नावं घेऊन एकत्र बसून मग ज्या त्याच्यामध्ये जो नाव ठरेल त्या पद्धतीने पुढचा उमेदवार पक्षाच्या दृष्टीने असेल आणि तो आम्ही सगळेजण त्या पद्धतीने साहेबांनी दिलेल्या उमेदवाराचं काम सर्वजण करू.
साहेबांचे आणि आणि आम्ही ते काम कर काम करणार.
साहेब, आम्ही तुमच्याकडे यासाठी आलेलो आहोत की आमचे मित्र तरुण तडफदार आणि ग्रामपंचायतचा नऊ वर्षाचा दांडगा अनुभव असलेले व्यक्तिमत्व आणि आमचे सर्वांचे एक जिवलग मित्र म्हणून आणि एक वर्ष का होईना पण तुमच्या आशीर्वादाने सरपंच पदाचा चांगला मान त्यांनी भूषवलेला आहे, चांगलं कार्य काम त्यांनी केलेलं आहे.
या
अशा व्यक्तीला सुद्धा भुवनेश्वर जिल्हा गट म्हणजे भुवनेश्वरमधून भुवनेश्वर उमेदवारी आहे भुवनेश्वर जिल्हा परिषदची, त्या परिषदमधून आमचे मित्र सन्माननीय माजी सरपंच श्री अमित शेठ मोहिते यांना जिल्हा परिषद ही उमेदवारी मिळावी, त्यांना सुद्धा या संधीचं सोनं करता यावं, आमच्यासारख्या तरुणांना एक कुठेतरी संधी मिळेल अशी आशा आणि अशा संधीचं सोनं करण्याकरता एक तरुण तडफदार आणि सर्वांच्या हाकेला धावून जाणारा, सर्वांच्या सुखदुःखात असणारा, एक तरुणांची फळी त्यांच्या बाजूने आहे असे आमचे माजी सरपंच म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे आणि त्यांना एक संधी तुमच्या मार्फत मिळावी.
खुर्ची घे. ये इकडे बस.
माननीय सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेबांकडे, अनिकेत भाईंकडे, आदरणीय ताईंकडे आणि आपल्याकडे आम्ही अशी मागणी करतो की जिल्हा भुवनेश्वर जिल्हा उमेदवारी जी काय आहे भुवनेश्वर गट, त्या जिल्हा परिषदची जी काही उमेदवारी आहे ती आम्हाला मिळावी अशी आपल्याकडे नम्र विनंती.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.